बघा, याचं उत्तर एकसारखं नाहीये, कारण बिघा या एककाचं मोजमाप राज्यानुसार बदलतं. म्हणजे बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेशमध्ये एक बिघा बरोबर 27,225 स्क्वेअर फूट, म्हणजे जवळपास 25 गुंठे. गुजरातमध्ये बघितलं तर एक बिघा बरोबर 17,424 स्क्वेअर फूट, म्हणजे साधारणपणे 16 गुंठे. पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये एक बिघा बरोबर 14,400 स्क्वेअर फूट. आणि बऱ्याचदा असं पण होतं की एकाच राज्याच्या वेगवेगळ्या भागात सुद्धा याच्यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो. म्हणूनच अनेक लोकांची मोठी गफलत होते. खरं सांगायचं तर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत भूमी अभिलेख पोर्टलवरही स्पष्टपणे सांगितले की बिघा हे मोजमापाचं एकक नाहीये. महाराष्ट्र सरकारनुसार बिघा हे स्थानिक पातळीवर एक तृतीयांश ते 1 एकर पर्यंत बदलणारं माप आहे. म्हणजेच कुठेतरी बिघा 10 गुंठ्यांच्या आसपास असेल, तर कुठेतरी 25 गुंठ्यांच्या आसपास असेल, तर कुठेतरी त्याहून लहान किंवा मोठाही असू शकतो. महाराष्ट्रामध्ये जमीन मोजण्यासाठी गुंठा, एकर, हेक्टर आणि स्क्वेअर मीटर याचा वापर केला जातो. गावागावात शेतकऱ्यांमध्ये सुद्धा गुंठ्यांची आणि एकराची भाषा आहे. आणि अधिकृत कागदपत्र म्हणजे आपल्या सर्वांना माहित असलेल्या सातबारा उतार्यावर बघायला गेला तर बिघा हा शब्द कुठेच सापडणार नाही. सातबाऱ्यावर जमीन मोजली जाते हेक्टर आणि आरमध्ये. मग प्रश्न उरतो की बिघा आला कुठून? तर बघा, मुघल काळात अकबराच्या दरबारात तोडरमल नावाचा वित्तमंत्री होता. त्याने भारतात जमीन महसुलासाठी एक पद्धत आखली होती. त्यात जमीन मोजायला साखळी आणि रॉडचा वापर केला होता आणि त्यावेळी मोजमापासाठी बिघा हे पारंपरिक एकक वापरण्यात येत होतं. ही पद्धत पुढे बऱ्याच राज्यांमध्ये रूढ झाली आणि प्रत्येक राज्याने आपापल्या सोयीने याचं मोजमाप तयार केलं.